काय ग, धर्मशाळेत तो दगडू आला होता, भुकेला होता बिचारा, चार घास मागत होता. अगं त्याला खायला दिला असतं तर तो नैवेद्य आमच्यापर्यंत आपोआप पोहोचला असता, कारण तो दगडू दुसरा तिसरा कोणी नसून आमचंच रूप होतं. सोवळ्या ओळ्याचा स्तोम माजवू नका. कुणीही वाईट नसतं आणि कुणाच्याही स्पर्शाने कुणीही बाटत नाही. अरे सगळी देवाची लेकरं आहे आणि देव भावाचा भुकेला आहे. त्याला नियमांच्या चौकटीत अडकवू नका. अगं नियम आणि विधी हे माणसाच्या सोयीसाठी आहेत, त्यांना इतकंही महत्व देऊ नका की माणूस देवापासूनच लांब जाईल. अरे देव माणसाच्या हृदयात वसलेला आहे, तो फक्त मंदिरात किंवा मूर्तीमध्ये नाहीये, तो प्रत्येक श्वासात आहे, प्रत्येक देहात आहे, प्रत्येक आत्म्यात आहे. जो देव मानवात आहे त्याचं हृदय दुखावलं की तो देवही दुखावला जातो. देवाच्या कृपेचा वर्षाव होण्यासाठी आपल्याला आपली भावना शुद्ध ठेवावी लागेल, माणुसकी जपावी लागेल.
स्वामी, तुम्ही अगदी बरोबर बोलताय. स्वामी, मला क्षमा करा आणि मी केलेल्या नैवेद्याचा स्वीकार करा स्वामी.
आम्ही नैवेद्य स्वीकारू, पण तो तुझ्या हातून नाही.
अहो, खूप मोठ्या मुश्किलीने शनिवार रविवार सुट्टी मिळाली. आजच स्वामी दर्शन घेऊन पटकन बॉम्बेला जायचं आम्हाला, कारण उद्या बॉम्बेमध्ये खूप मोठी बैठक बसणार आहे आणि त्या बैठकीत यांच्या बढतीवर शिक्कामोर्तब होणार आहे, म्हणून घाई आहे.
अरे वा बाबाजी, अभिनंदन.
चला चला, स्वामींचं दर्शन घेऊया. उशीर झाला तर खूप मोठं नुकसान होईल.
हो, चला या, चला.
अरे आमचं दर्शन तुम्हाला तुमच्या नाही आमच्या मर्जीने मिळतं.
नवी उभारी उंच भरारी.